बघा, एक किलोमीटर अंतराच्या शर्यतीमध्ये ए हा Bला चाळीस मीटरने हरवतो आणि बी हा Cला पन्नास मीटरने हरवतो, तर अर्ध्या किलोमीटर अंतराच्या शर्यतीत ए हा Cला किती अंतराने हरवेल असा थोडासा मनाला गोंधळात टाकणारा हा संदिग्ध मनाला वाटणारा हा प्रश्न मात्र सोपा. लेकरांनो, वाघसरांची विनंती अशी की कुठलाही प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माऊलीच्या कृपेनं वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीनं निमित्त केल्यामुळं गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात. त्यामुळं तुम्ही जे विचारता प्रश्न ते कोण्यातरी परीक्षार्थ्यांना अगोदर विचारलेले असतात, ऑलरेडी अपलोड असतात. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं तत्पर आहोत. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? एक किलोमीटर अंतराच्या शर्यतीमध्ये ए हा Bला चाळीस मीटरने हरवतो. कोण? ए हा Bला. म्हणजे शर्यत किती? एक किलोमीटर अंतराच्या शर्यतीत. आता एका किलोमीटरमध्ये पहिली गोष्ट, एक एक गोष्ट लक्षात घ्या, एक किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात. याचा अर्थ जेव्हा गोष्टी लक्षात घ्या, जेव्हा ए एक हजार मीटर धावतो तर हा ए Bला किती चाळीस मीटरनं हरवतो. मग या बीचं पळणं किती, धावणं किती? तेव्हा बी हा हे काय होणार एक हजार, त्यामधून हे चाळीस वजा करा, तेव्हा बी हा केवळ हे काय वजाबाकी नऊशे साठ मीटर धावतो. हे झालं एक गोष्ट. आता गणित म्हणते की आणि बी हा Cला पन्नास मीटरने हरवतो, तर अर्ध्या किलोमीटर अंतराच्या शर्यतीत परत ए हा Cला कंपॅरिझन ए आणि सीच आहे, म्हणून परत ए जेव्हा ए जेव्हा शर्यत आहे एका किलोमीटरची, ए जेव्हा एक हजार मीटर धावतो तेव्हा सी हा किती, सी हा म्हणजे बी हा सी ला पन्नास मीटरने हरवतो. हा बी सी ला पन्नास मीटरनं, अर्थातच हा ए सी ला किती न हरवा लागला, जेव्हा एच सी सोबत तुलना करत असताना एच जेव्हा एक हजार मीटर धावणं असेल तेव्हा सी हा एक हजार वजा पन्नास करा. लक्षात घ्या, सी हा किती वजाबाकी नऊशे पन्नास मीटर धावतो. गोष्टी लक्षात घ्या. आता ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या, इथं बारीक काम लक्ष द्या. एच्या प्रत्येक मीटरसाठी लक्ष द्या, इथं मांडतो वाटल्यास, एच्या प्रत्येक मीटर साठी बी ची धाव संख्या म्हणा, त्यासाठी काय करा लेकरांनो, हे नऊशे साठ बी ची धाव आहे आणि एक हजार मीटर ही ए ची धाव आहे. हा बी आणि हा ए. याला संक्षिप्त रूप द्या, जसं की चार बराबर चोवीस शहाण्णव, लक्षात आलं ना तुमच्या, आणि चार पंचवीस शंभर, लक्ष द्या, म्हणजे चार दोनशे पन्नास गुणाकार एक हजार, चार दोनशे चाळीस गुणाकार नऊशे साठ. आता पुढं चला सर, एच्या तुलना ए आणि सी चे, म्हणून एच्या प्रत्येक मीटरसाठी कोणाची आता या सी ची धाव संख्या, त्याचं काय येते बघा समीकरण. इथं हा सी नऊशे पन्नास मीटर धावा लागला एच्या एक हजार मीटरच्या तुलनेत. याला संक्षिप्त रूपांतरण असं की शून्याला शून्य घालवा, जसं की पाच एकोणीस पंच्याण्णव, पाच, वीस, शंभर. ओके, म्हणजे एच्या प्रत्येक मीटरसाठी बी ची धावसंख्या चोवीस छेद पंचवीस मीटर आणि एच्या प्रत्येक मीटरसाठी सी ची धावसंख्या एकोणीस छेद वीस मीटर. आता काय करायचं लक्ष द्या. हे नऊशे साठ मीटर जिथं हा ए समोर आहे नऊशे साठ सोबत गुणीला ही एच्या प्रत्येक मीटरसाठी सी ची धाव संख्या गुणीला स्वरूपात मांडा, जसं की एकोणीस छेदस्थानी वीस. लेकरांनो इथं शून्य शून्य गायब होते, हा भाग अठ्ठेचाळीस न जातो. आता अठ्ठेचाळीस गुणीला हे एकोणीस म्हणजे उत्तर येते नऊशे बारा. हे नऊशे बारा एक हजार मधून वजा जेव्हा आम्ही करू तेव्हा उत्तर प्राप्त होते अठ्ठ्याऐंशी मीटर. याचा अर्थ एक किलोमीटरच्या एक किलोमीटरच्या शर्यतीत ए हा सी ला अठ्ठ्याऐंशी मीटर मागे टाकेल किंवा पाडेल. आपल्याला जो प्रश्न विचारला तो आहे अर्ध्या किलोमीटर अंतराच्या शर्यतीत ए हा सी ला ए हा सी ला किती मीटर अंतराने हरवेल. ही गोष्ट एका किलोमीटरची आहे. एका किलोमीटरमध्ये हा ए सी ला अठ्ठ्याऐंशी मीटर माग टाकत आहे, अठ्ठ्याऐंशी मीटरने हरवत आहे. अर्ध्या किलोमीटरमध्ये अर्ध्या किलोमीटरमध्ये किंवा अर्ध्या किलोमीटरच्या शर्यतीत शर्यतीत ए हा सी ला अर्थातच चौवेचाळीस मीटरने हरवेल. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर कसं आलं तर एक किलोमीटरच्या शर्यतीत जर तो अठ्ठ्याऐंशी मीटरनं हरवा लागला, याला भागीला दोन करा तर अर्ध्या म्हणजे एक छेद दोन अठ्ठ्याऐंशी सोबत गुणीला घेतले म्हणजे उत्तर प्राप्त होते की ए हा सी ला अर्ध्या किलोमीटरच्या शर्यतीमध्ये चौवेचाळीस मीटरने हरवेल. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माऊलीनं निमित्त केल्यामुळं गोरगरीब विद्यार्थ्यांच्या उत्थानासाठी, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं या भावनेनं माऊली मला राबवतात. मी काय मोठा शहाणा नाही, पण काहीतरी कायावाच्या मनानं दुरितांचे तिमिर दावो, माऊलीचा हा संदेश. त्यासाठी आम्ही थोडंसं कायावाच्या मनानं कणानं का होईना झिजावं, हा माझा स्वभाव. त्या मुळं माऊलीच्या अनुग्रह अनुग्रहामुळं हा माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर? तर ग्रुपमध्ये लेकरांनो, गणित हा विषय असा आहे की सरावाशिवाय सोपा बनत नाही. आमच्या ग्रुपमधील कित्येक मुलांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील, ही माऊलीची कृपा आहे, असू द्या. तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा व्हावा, गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जावी या भावनेतून दररोज ग्रुपमध्ये अभ्यासली गेलेली प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, गणित हा विषय सोपा वाटायला लागेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.